goa beach. तो समुद्र, समुद्र म्हणता येणार नाही, जंगल. जायला पण काही नाही, सरळ खाली. You know where is the road? You know where is the road? ला जाण्यासाठी असा ट्रेक करावा लागतो बघा. आणि हे रॉक्स बघा, रॉक्स पूर्णपणे नॅचरल मेड आहेत. पूर्ण असा व्ह्यू आहे. मोठ्या प्रमाणात रशियन आहेत आणि जे जे कोणी आहेत ना ते पूर्णपणे एकदम नंगे पुंगे, माहीत नाही का एवढं त्यांना न्यूड राहायची सवय आहे. साधारणतः एक 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर सर चहा पितो ना त्या प्रकारे इथे बियर पिली जाते. एकदम नो टेन्शन, एकदम रॉक्स रॉक्स आहे, रॉक्स मध्ये ना जेम्स आहे. जेम्स जिथे जाताल ना तिथे एक वेगळी थीम आहे. नुसतं तुम्ही जर <clears throat> तुम्हाला जर शांती हवी असेल ना तर तुम्ही साऊथ गोव्यामध्ये या. It's very natural, beautiful as compare to North Goa. आणि असे जर तुम्हाला सीन बघायचे असतील ना, हे पूर्णपणे असं कुठं एका ठिकाणी आलो तर you must visit South Goa like Arambol beach and other things, you must. तर बघूया स्वीट लेक कसा आहे. हे बघा, असं रस्त्याने जावं लागतं छोट्या छोट्या, तर तुम्हाला स्वीट लेकचं दर्शन होतं. पाय घसरला, पाय मोडला.
ओ भाई जी, ब्लॉगिंग ब्लॉगिंग हो रही है।
Yes, blogging blogging, yes bro. कहाँ से हो?
कर्नाटक.
कर्नाटक से. You मतलब कन्नड़ में बनाते हो ब्लॉग?
हाँ.
ओके, मैं मराठी में. चलो, nice to meet you. Goa beach. मला वाटलं किती मोठा स्वीट लेक आहे की, तर बघूया स्वीट लेकमध्ये पोहता येतं का. जर पोहता येत नसेल ना तर व्हेरी डिसअपॉइंटेड, कारण एवढ्या लांब मी जर आलो आहे आणि तिथे पोहता येत नसेल ना लेकमध्ये तर this is not fair I think.
हे बघा, पूर्णपणे इथं एकदम भोंगळे माणसं आहेत. इथं गोव्यामध्ये मी भोंगळे माणसं पहिली वेळेसच बघितले. ते आहे माझ्या पाठीमागचा आहे, समोर दोन आफ्रिकन आहेत, ते आहेत. पूर्णपणे मी जिथं आहे ना आरंबोळपासून एक 2 किलोमीटर अंतरावरती, 2 किलोमीटर नाही, स्वीट लेक म्हणून आहे, स्वीट लेकच्या बाजूला इथं पूर्णपणे रशियन आहेत आणि ते पूर्णपणे इथं टेंट लागून राहिलेले आहेत. तर विषय असा आहे की ते पूर्णपणे नागडे आहेत, नागडे फिरत आहेत, त्यांना काहीही टेन्शन नाही आहे. बहुतेक वर चालून काहीतरी असेल बहुतेक, त्यामुळे ते इथं आले असतील मोठ्या प्रमाणात. रात्री हे पार्टी वगैरे करतात आणि दिवसा झोपी जातात, असाच ह्यांचा दिनक्रम आहे. नेमकं नशा करतेत का काय करतात माहीत नाही. इथले दगड बघा किती गुळगुळीत झालेत आणि इथे माशा आणि असा हा व्ह्यू. त्या व्ह्यूमधून बघा इथं हिप्पी लोक खूप राहतात. गोव्याचा arambol beach म्हणजे हिप्पी लोकांचं एक घरच आहे. तर असे हे बघा रॉक्समधून आणि असा हा समुद्र, पूर्णपणे समुद्राचं खळखळणारं पाणी. हे बघा पूर्णपणे एकदम नंगे पुंगे पण जंगलाचा रस्ता आहे बघा. ही एवढी ऑफ बीट भटकंती आहे ना गोव्याची की तुम्ही कधी कोणत्याही यूट्यूब चॅनलवरती बघितली नसेल, अशी ही भटकंती आहे गोव्याची. तर असेच व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत राहतो. हे बघा मोठ्या प्रमाणावर लोक आलेले आहेत. They are like hippies, they don't want on camera. म्हणजे ते सरळ सांगितलं की आम्हाला कॅमेऱ्यावर यायची इच्छा नाही आहे. बघूया आपण वरती असतं काय, कारण हा जंगलाचा पूर्ण रोड आहे, बाजूला समुद्र आहे आणि बघूया नेमकं असतं काय इथे. Oh my God. Oh my God. Okay. Over there, sir. Thank you. Hi, ma'am. You know where is the road? You know where is the road? Okay, this. Okay. So let's go.
मोत का रस्ता असतो ना तसा हा रस्ता आहे बघा, एकदम पूर्ण जंगलामध्ये. आणि हे जातं दुसऱ्या बीचवरती. असं वाटतं मी जर चुकलो ना तर कोणालाच सापडणार नाही, एवढा खतरनाक रस्ता आहे. आणि तुम्ही इथले दगड बघा किती गुळगुळीत झालेत. आणि इथे माशा आणि असा हा व्ह्यू, त्या व्ह्यूमधून बघा इथं हिप्पी लोक खूप राहतात. गोव्याचा arambol beach म्हणजे हिप्पी लोकांचं एक घरच आहे. तर असे हे बघा रॉक्समधून आणि असा हा समुद्र, पूर्णपणे समुद्राचं खळखळणारं पाणी. हे बघा पूर्णपणे एकदम नंगे पुंगे.
दिसला नाही तू कुठून आतून आला दिसलाच नाही मला.
हां, मला तुम्ही डायरेक्ट इथं दिसल्या खाली.
हा.
आता शिरोड गावामध्ये आहेत का हे, का मार्केटमधून आणता
मार्केटमधून बाबा.
आता हे का?
तांदूळ 70ला, 70ला आहे, 80ला आहे.
बर
एक तास लागतो बघितलं ना.
बर, हो नाही नाही, भरपूर परेशानी
चालू. हा, एवढं लांबून यायला पाहिजे.
लांबून यायला. आणि दुसरं कोण नाही का तुमच्यासोबत?
रस्ता बघितलं.
रस्ता लय खतरनाक आहे, मला जातो आहे ना.
खूप जण आहे. हे बघ, हे झालं नाही.
गोव्यात आलोय आणि ह्या संपूर्ण जंगलामध्ये बघा <clears throat> पाणी पिण्यासारखं कुठंच नाही आहे. आणि इथे एकाने हे लावले जे की 24 तास पाणी सुरू असतं फुलपैकी. जर ही पाणी बॉटल बिसलेरी भरायला घेतलं तर तुम्हाला 40 रुपये, 30 रुपये, 50 रुपये असा रेट आहे. आणि इथे निसर्गाचं एकदम नॅचरल पाणी आहे, ते पण फ्रीमध्ये. तर असं हे goa एकदम हिडन goa म्हणू शकतो आपण त्याला.